जयसिंगपूर शहरातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी घटना शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडली. जयसिंगपूर पोलीस ठाण्यासमोरच उदगाव तालुका शिरोळ येथील दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. पोलीस ठाण्याच्या अगदी समोर हा प्रकार घडूनही काही काळ गोंधळ सुरूच राहिल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. प्रत्यक्षदर्शीनुसार वादाचे रूपांतर अचानक मारहाणीत झाले. एकाने दुसऱ्याला पकडून जमिनीवर आपटल्याचे दृश्य दिसून येत आहे. तसेच हाणामारीत महिलांनाही लक्ष्य करण्यात आले. काही महिलांचे केस ओढून रस्त्यावर फेकल्याचे प्रकार घडल्याचे सांगितले जात आहे. या घटनेमुळे रस्त्यावर गर्दी जमली होती. पोलीस ठाण्याच्या समोरच अशी घटना घडल्याने पोलीस प्रशासनाचा धाक नागरिकांमध्ये राहिला आहे का, असा सवाल उपस्थित केला जातो आहे. या घटनेनंतर पोलिसांनी हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. मात्र या प्रकरणी नेमकी कारवाई काय होणार, दोषींवर गुन्हे दाखल होणार का, याकडे शहरवासियांचे लक्ष लागून राहिले आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.